आश्रमशाळेतील शिक्षणसेवकांना 16,000 रुपये मानधन द्या, बिरसा फायटर्सची मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. आश्रमशाळेतील प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षणसेवकांना शासन निर्णयानुसार 16,000 रुपये सुधारित मानधन द्या, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदींच्या सह्या आहेत. महाराष्ट्र शासन शासन निर्णय दिनांक 1709/2011 अन्वये आश्रमशाळेतील प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षणसेवकांना 6,000 रुपये मानधन देण्यात येत होते. संदर्भीय पत्रान्वये महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2020 प्र. क्र. 260 TNT 1 दिनांक 7 फेब्रुवारी 2023 अन्वये प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षणसेवकांना सुधारित मानधन 16,000 रुपये दिनांक 1 जानेवारी 2023 पासून लागू करण्यात आले आहे. तरीही आपल्या प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेतील प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षणसेवकांना अद्यापही 6,000 रुपये मानधन देण्यात येत आहे. महागाईच्या या काळात एवढ्या तुटपुंज्या मानधनावर काम करणे शिक्षणसेवकांना परवडत नाही. नाईलाजास्तव शिक्षणसेवक हे 6,000 रुपयात आपला प्रपंच चालवत आहेत. एवढ्या कमी मानधनावर त्यांचा व त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करणे अशक्य बाब आहे. विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे काम करणाऱ्या शिक्षकांना सन्मानाने 16,000 रुपये इतके मानधन सुधारित शासन निर्णयानुसार मिळणे आवश्यक आहे. तरी आश्रमशाळेतील प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षणसेवकांना शासननिर्णयानुसार 16,000 रुपये सुधारित मानधन देण्यात यावे, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून आपल्या प्रकल्प कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून आदिवासी विकास विभागास देण्यात आलेला आहे. प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी बिरसा फायटर्सच्या निवेदनाची दखल घेत लवकरच शिक्षणसेवकांना 16,000 रुपये प्रमाणे मानधन दिले जाईल, मागील सर्व फरक सुद्धा त्यांना देण्यात येईल, शिक्षणसेवकांचे आर्थिक नुकसान होणार नाही, असे सांगितले आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.